मित्रांनो, फर्स्ट पहिल्यांदा सांगतो की माझा आवाज खूप बसलेला आहे, कारण की आमच्या गावात बिग बॅश लीग 2025 ही श्रीगोंद्यात चालू असताना खूप ओरडलो, कारण की आम्ही खूप सपोर्ट केला, शिट्ट्या वाजवल्या फायनलला, त्याच्यामुळे माझा आवाज थोडा बसलेला आहे. तर मी पहिल्यांदा आत्तापर्यंत ह्या भागात, कामशेतला भागात किंवा पवना डॅम किंवा लोणावळ्याला जाताना भरपूर रस्त्यावरूनच भाता शेती पाहिली. मी पहिल्यांदा भाता शेती पाहतोय. आमच्या भागात पूर्ण कांदा आहे, ते भाता शेती आता या माझ्यासोबत जो कॅमेरा पकडला त्यांनी सांगितलं की चिखलात असते. आता कांदा कसा आम्ही कोरडीला पण लावतो, ओलाव्यात पण लावतो. तर त्या बाजूला आमची सगळी टीम प्री वेडिंग शूट करते, फोटोशूट चालू आहे त्यांचं लग्नाच्या आधीचं. तर ते त्यांचं नियोजन चाललं आहे तिथं सगळं. तर आम्ही दोन्ही आमची सेवा चालू आहे आमच्यासाठीच. तर हे भाताची शेती. तर हा मित्र म्हणतो भात तयार झाला आहे, तर बघूया आपण कोणता भात असू शकतो. तू कोणता खातो? कोकणाचा खातो हो. काही बिर्याणी राईस असतो, काही चिखलासारखा थोडासा घट्ट होतो, काही सुक्का असा एकदम. तो एकदम व्हाईट व्हाईट कलरचा भात आहे. हे आमची इथं बाजरी, गहू, ज्वारी हे अशा प्रकारचं आहे. हे आवर्जून लोणावळा हे जे कोकणपट्टीचा भाग चालू होतो, भाताशिवाय जीवन नाही आणि भाताशिवाय जेवण पण नाही, हे आवर्जून लक्षात ठेवायचं. तर त्याचे शूटिंग चालले. तर हे अस्सल एकदम एकदम खतरनाक. लग्नाच्या आधी खूप एंटरटेन असतं, स्वतःला एंटरटेन करतात. लग्न झाल्यावर बँड वाजायला चालू होतं. तर हे ज्यांना ज्यांना व्हिडिओ माहिती ते सांगतील. ते बॅक साईडला बघा, याच्या कडब्याच्या पेंड्या बांधायचं काम चालू आहे. तर ते कडब्याच्या पेंड्या बांधतात अशा, जसं आम्ही ज्वारीच्या पेंड्या बांधतो, गव्हाच्या पेंड्या बांधतो. ते भाताची शेती जे आमचे प्रवीण तरडे आहेत, त्यांचे व्हिडिओ ब्लॉग पाहताना मी बऱ्याचदा पाहिले. त्यांच्या मुळशी भागात भरपूर भात पिकवला जातो. तर ते चिखलात शेतकरी कशा पद्धतीने भात त्याची मशागत करतो हे आपल्याला जवळून पाहिलेलं आहे. मी फक्त व्हिडिओत पाहिले. आज मी अस्सल ह्या रानात पहिल्यांदा पाऊल टाकले आणि हा मित्र पण माझ्यासोबत आला. त्यांनी पण म्हणतो मी माझी पण पहिली अशी रस्त्यावरूनच पाहायची वेळ होती. आज माझ्यासोबत त्याने आतमध्ये येऊन फोटो काढलेत. तर मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. शेतकऱ्यांचा कायम विजय असो. जय महाराष्ट्र.